बऱ्याच वेळा घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने ओले naral फोडले जातात. या ओल्या नारळापासून ही अशी मस्त खुसखुशीत, अजिबात चिकट न होता ही burfi बनवलेली आहे. अगदी कोणीही सहज पहिल्याच प्रयत्नात ही burfi बनवतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. नारळाची burfi बनवण्यासाठी साधारणपणे या ठिकाणी आपल्याला नारळाचा वरचा जो काळसर भाग असतो तो पिलरच्या किंवा किसणीच्या साहाय्याने काढून टाकायचा. त्यानंतर या नारळाचे आपल्याला पातळ असे काप करून घ्यायचे आहे. पातळ काप केल्यामुळे हा naral पटकन बारीक होतो. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजायचं आहे, त्यामुळे दोन वाट्या मी हे काप घेतलेले आहे. आपल्याला हे सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा पल्स मोडवर हे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा naral थोडासा खालीवर करायचा आहे, म्हणजे जर यामध्ये कुठे मा लहान मोठे कण असेल तर ते छान बारीक होतात. आता त्यानंतर दोन वाट्या आपलं naral होता, त्यासाठी आपल्याला एक वाटी साखर आणि दोन टेबलस्पून इतकी मिल्क पावडर लागणार आहे. घरामध्ये जर मिल्क पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही फुल फॅट असलेल्या दुधाची साय जरी वापरली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण बारीक दळून घ्यायचं आहे, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी घातली, त्यानंतर पुन्हा एकदा अर्धी वाटी घालून हे मिश्रण छान बारीक करून घेतलेलं आहे. मिश्रण जर पाहताल तर अगदी मस्त बारीक झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक दोन चमचे दुधाचे जास्त किंवा कमी सुद्धा लागू शकतात. आता पॅनमध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून किंवा सपाट एक टेबलस्पून तूप घालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपलं पॅनला चिकटणार नाही. सुरुवातीला हे तूप सर्व पॅनला लावून घ्यायचं, त्यानंतर हे मिश्रण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे मिश्रण गॅसवर परतवत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, जेणेकरून आपलं हे मिश्रण तळाला चिकटणार नाही आणि या मिश्रणाचा रंग देखील बदलणार नाही. अगदी काही मिनिटातच हे मिश्रण घट्टसर होण्यास सुरुवात होते. मिश्रण हलवत असताना आपल्याला सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे. अजिबात कुठेही न जाता हे मिश्रण सतत हलवल्यामुळे याचा रंग देखील बदलत नाही. सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत म्हणजे वडी बनवण्यापर्यंत साधारण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे मिश्रण गॅसवर परतवायचं आहे. परतवत असताना अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जर गॅसची फ्लेम वाढवली तर हे मिश्रण तळाला चिकटतं आणि वडीचा रंग बदलतो. आता हे मिश्रण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर एखाद्या छोट्याशा डिशमध्ये थोडंसं मिश्रण घालून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याची गोळी बनवून घ्यायची आहे. जर ती हाताला चिकटली तर समजावं मिश्रण अजूनही मिश्रण तयार झालेलं नाही. आता या ठिकाणी ही गोळी माझ्या हाताला चिटकते, मिश्रण अजूनही तयार झालेलं नाही. आता या पद्धतीने जर नाही समजलं तर दुसरी पद्धत म्हणजे या मिश्रणाचा अगदी पूर्णतः या पद्धतीने असा गोळा तयार होतो, अजिबात तो पॅनला चिकटत नाही. पूर्ण मिश्रण हे गोलसर गोळ्याप्रमाणे तयार होतो. तर त्यावेळी समजून घ्यायचं की मिश्रण आपल्याला वडी बनवण्यासाठी तयार आहे. आता या ठिकाणी मी मुलांचा शाळेचा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे. त्याच आकाराचा बटर पेपर कापायचा आणि थोडंसं तेल आणि तुपाचा हात लावायचा. नंतर हे मिश्रण त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने कोणत्याही पद्धतीने हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच पसरवून घ्यायचं. हे मिश्रण अगदी डब्यामध्ये मी छान प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही ताटामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये ही वडी बनवू शकता. आता गार्निशिंग म्हणून मी काही बदामाचे पिस्त्याचे बारीक काप करून घातलेले आहे. यामुळे वडी आपली छान आकर्षक दिसते. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. आता हे सर्व काप मी चमच्याच्या साहाय्याने या वडीवर दाबून घेणार आहे, जेणेकरून हे वडीला छान चिकटले जातील. वडी आपल्याला या डब्यामध्ये छान प्रकारे दाबून सेट करायची आहे, म्हणजे वड्या पडत असताना छान एकसारख्या आकाराच्या या वड्या पडल्या जातात. आता मिश्रण ओलसर असतानाच याला आपल्याला काप देऊन घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने तुम्ही कोणत्याही आकारात ही वडी कापू शकता. ज्या वेळेस वडी थंड होते त्यावेळेस एकसारख्या आकाराने आपल्याला या वड्या कापता येत नाही, म्हणून ओलसर असतानाच काप दिले तर या वड्या अगदी एकसारख्या आकाराच्या निघतात. आता या वड्यांना आपल्याला अगदी रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचे आहे. साधारणपणे अर्ध्या तासामध्ये या वड्या पूर्णतः थंड होतात. थंड झाल्यानंतरच आपल्याला डिमोल्ड करायच्या आहेत. आता अर्ध्या तासाने जर पाहता तर वड्या आपल्या सहज निघून येतात. कधी कधी दहा पंधरा मिनिटं जास्त सुद्धा लागू शकतात. या ठिकाणी जर तुम्हाला बटर पेपर नसेल वापरायचा किंवा अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही भांड्याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावला तरी सुद्धा ह्या वड्या सहज निघल्या जातात. पुन्हा एकदा या वड्या मी चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करीत आहे. वड्या जर पाहता तर मस्त खुटखुटीत तयार झालेल्या आहेत आणि मस्त मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आहेत. या ठिकाणी वड्यांचा आकार सुद्धा बदललेला नाही आहे, तशाच मस्त चौकोनी निघालेल्या आहेत. बरं, या वड्या बनवण्यासाठी आपण घरातलंच साहित्य वापरले, त्यामुळे या वड्या उपवासाला देखील अगदी सहज चालतात. कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये या वड्या तयार होतात. नवशिके जरी असतील, जे पहिल्यांदाच बनवत असतील ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये ही वडी बनवू शकतील. वडी जर पाहता तर आकार सुद्धा त्यांना छान आलेला आहे आणि तोडून सुद्धा दाखवते की आतमधून मस्त अशी खुटखुटीत, खुसखुशीत, रसरशीत तयार झालेली आहे. अजिबात ही वडी जशी बाजारात मिळते अगदी तशीच तयार होते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.